नमस्कार, जय जिनेंद्र. आज आपण श्री आण्णा जंबू पाटील वसगडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. माननीय आण्णा जंबू पाटील यांचं अकाली जाणं हे आपल्यासाठी मोठं दुःखदायक आहे. त्यांनी आपले संपूर्ण जीवन समाज आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये विकास करून आपलं जीवन समर्पित केलेलं आहे. त्यांच्या जाण्याने एक आदर्श मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व आपण गमावलेलं आहोत. त्यांचं जीवन एक प्रेरणादायी जीवन आहे. आण्णा जंबू पाटील यांचा जन्म एका साध्या पण कष्टाळू कुटुंबात झाला. आपल्या जिद्दीने आणि कष्टाने त्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहत समाजासाठी मोठं काम केलेलं आहे. त्यांनी डेअरी व्यवसाय सुरू करून अनेकांना रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. त्याचबरोबर पंचगंगा साखर कारखान्याच्या शेती अधिकारी म्हणून त्यांनी सेवा देऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी फार मोठं काम केलेलं आहे. शेती आणि उद्योग यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना प्रगतीचा मार्ग दाखवलेला आहे. त्यांचं कुटुंब आणि समाजासाठी अतूट प्रेम देणारं असं ते कुटुंब. त्यांच्या कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन फारच प्रेरणादायी होता. त्यांचे दोन सुपुत्र श्रेणिक पाटील, जे मुख्याध्यापक म्हणून चिंचवाड हायस्कूल या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत, आणि दुसरा सुपुत्र सुनील पाटील, जे शेती व्यवसाय करत करत वसगडेचे उपसरपंच म्हणून समाजाच्या सेवेमध्ये कार्यरत आहे. त्यांची कन्या वळिवडे येथे आपल्या कुटुंबामध्ये एक आधारस्तंभ आहे. दोन्ही सुपुत्र आणि कन्या यांचे नातवंडे आपल्या वाटचालीमध्ये यशस्वी होताना दिसत आहेत. त्यांचे विचार आणि आपणाला मिळालेला संदेश खूप मोठा आहे. मानवाने पैसा नाही तर सद्गुण कमवावेत, कारण पैसा हरवला तर परत मिळू शकतो, पण सद्गुण हरवले तर संपूर्ण आयुष्य व्यर्थ ठरते, असं ते नेहमी म्हणायचे. आण्णा जंबू पाटील यांनी केवळ व्यवसाय आणि शेतीतच नाही तर सामाजिक बांधिलकी जपत समाजातील गरीब, शेतकरी आणि कामगार वर्गासाठीही भरीव योगदान दिलेलं आहे. त्यांचं दातृत्व हे सुद्धा एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पाहायला मिळतं. त्यांचं प्रत्येक कार्य हे समाजाच्या हिताचे आणि लोकांना मदत करणारे असे होते.
त्यांच्या आठवणी सदैव जिवंत राहतील. त्यांच्या प्रेमळ स्वभावाने, प्रामाणिकतेने आणि कठोर मेहनतीने ते नेहमीच आपल्यासोबत राहतील. आज ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार, त्यांची शिकवण आपल्यासोबत निश्चितच सदैव राहील. जीवन संपते तेव्हा माणूस मरण पावतो, पण माणूस तेव्हाच खऱ्या अर्थाने अमर होतो जेव्हा त्यांचे विचार, कार्य पुढच्या पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरतात. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना आपले डोळे पाणावतात. त्यांच्या आत्म्याला जिनेश्वर चरणी चिरशांती देवो. त्यांच्या कुटुंबियांच्यावरती आलेल्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सामील आहोत. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. Rajkumar Chougule, Chinchwad.